New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत उत्तर भारतीय नागरिक मोठ्या संख्येनं वास्तव्यास आहेत. या उत्तर भारतीयांच्या वतीनं दरवर्षी दिवाळीनंतर पंचगंगा नदीघाटावर छठ पूजा उत्साहात साजरी केली जाते. या पूजेसाठी आज सकाळी विनीत चौधरी हा आपल्या आई-वडिलांसह नदीवर आला होता. तो आई-वडिलांना न सांगताच पूजेपूर्वी मित्रांसमवेत स्नानासाठी नदीत उतरला, पण तो नंतर दिसेल असा झाला. पूजाविधीनंतर आईवडील घरी परतले तरी तो घरी न परतल्यानं नातेवाईकांनी त्याच्या मित्रांकडे विचारपूस केली. यावेळी तो नदीत स्नानासाठी उतरल्याचं सांगण्यात आलं. मात्र विनीतला पोहता येत नसल्यानं नातेवाईकांनी त्याच्या काही मित्रांकडे विचारपूस केली आणि नदी काठावरही पाहणी केली. तो मिळून येत नसल्यानं बुडाल्याची शक्यता वर्तवली जात होती. याबाबत माहिती मिळताच महापालिकेच्या आपत्कालीन पथकाचे प्रमुख संजय कांबळे यांच्यासह पथकानं यांत्रिक बोटीच्या सहाय्यानं त्याची शोध मोहीम सुरू केली आहे. सायंकाळपर्यंत ही शोध मोहीम सुरू होती. अंधार पडल्यानं ही मोहीम थांबवली असून बुधवारी सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू करणार असल्याचं पथकाकडून सांगण्यात आलं.